शाळेत यायला उशीर का झाला म्हणून यवतमाळच्या पुसद येथील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षकाने विद्यार्थ्याच्या तोंडावर लाकडी छडीने मारून त्याचे दोन दात पाडून त्याला जखमी केल्याने शिक्षकाविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करण्यात आला. पुसद शहरातील एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या कॉन्व्हेंट शाळेत एक शिक्षकाने तेरा वर्षीय विद्यार्थ्याला मारल्यामुळे त्याचे दोन दात पडल्याची घटना घडली. पुसद शहरातील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये एक तेरा वर्षीय मुलगा सय्यद बिलाल सय्यद शादुल्ला याला शाळेत प्रार्थनेस येण्यास उशीर का झाला या कारणावरून शाळेतील शिक्षकाने लाकडी छडीने त्या विद्यार्थ्याच्या तोंडावर मारले. या प्रकरणी पुसद शहर पोलीस ठाण्याला दिलेल्या रिपोर्टवरून शिक्षक बालाजी मनोहर बिरादार यांच्याविरुद्ध नवीन कायद्याच्या तरतुदीनुसार बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे सतरा नुसार पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आला.